नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये ईदगाह मैदानावर आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं की आज पूर्ण महिनाभर रमजानचे सणाच्या निमित्तानं जे उपवास केलेले जातात ते उपवास पूर्ण महिनाभर केले जातात. या उपवासाची शेवटची नमाज ईदगाह मैदानावर असते. हजारो लोकांचा मॉब असतो नमाजासाठी. या नमाजाला येणाऱ्या सर्व जनतेचं संरक्षण करण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे असते अशी हस्ती या शहराचे पोलीस निरीक्षक शकील शेख साहेब आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारूया की या नमाजाच्या गर्दीचं सुरक्षा करण्यासाठी, शहरामध्ये सुरक्षा ठेवण्यासाठी आपण कशा पद्धतीनं नियोजन केलंय, आपण विचारूया. आपल्या सोबत आहेत पोलीस निरीक्षक शहर शकील शेख साहेब, त्यांना विचारूया नेमकं कशा पद्धतीनं हे नियोजन केलं. साहेब, कशा पद्धतीनं नियोजन केलं? काय तगडा बंदोबस्त होता. जवळजवळ पोलीस एस पी साहेबांनी सांगितलं एक हजार पन्नास पोलीस, एकशे दहा अधिकारी आणि आठशे होमगार्ड अशा पद्धतीचा तगडा बंदोबस्त पूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही लावला होता. नियोजन कसं केलं?
आज या ठिकाणी धाराशिव शहरामध्ये ईदगाह मैदानावर नमाज अदा झाली. आम्ही नमाजाचे बंदोबस्ताचे नियोजन आम्ही दोन दिवसापासून केलेलं होतं आणि या ठिकाणी <clears throat> माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक मॅडम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राठोड साहेब हे स्वतः या ठिकाणी आम्हाला येऊन मार्गदर्शन करून त्यांनी आमच्याकडून बंदोबस्त पुरवला. आम्ही त्याचं व्यवस्थित नियोजन केलं. बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही स्वतः ईदची सुट्टी न घेता आम्ही या ठिकाणी स्वतः बंदोबस्त करून या लोकांची सुरक्षिततेची जबाबदारी आमच्यावर असल्यामुळे आम्ही ती योग्य प्रकारे त्यांना सुरक्षा देऊन आम्ही एकदम शांततेत नमाज अदा झालेली आहे. या ठिकाणी सर्व लोक आपापल्या ईद नमाज झाल्यानंतर एकमेकांना गाठीभेटी घेत आपले शहरामध्ये फिरत आहेत. आम्ही तत्पर आहोत त्यांच्या सेवेसाठी आणि पोलीस बंदोबस्त आमचा शहरामध्ये आणखी आज दिवसभर राहणार आहे.
शांतता समितीच्या बैठकीमध्ये तुम्ही वारंवार सर्व जनतेला आव्हान करतात, त्याचा काय फायदा झाला आज?
आज या लोकांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की साहेब या ठिकाणी आपल्या ईद ईद निमित्त कोणताही सण असेल आम्ही इथं शांततेत पार पाडू असे सर्व धर्मीय लोकांनी माननीय कलेक्टर साहेब, एस पी साहेब यांच्या समक्ष त्यांनी गवाही दिली होती. त्याप्रमाणे त्यांनी लोकांनी शांततेत आजची ईद साजरी झालेली आहे. तर यानंतर पण पुढे सण आहेत त्याची पण आम्ही बंदोबस्त करून योग्य ते नियोजन करू.
येणारी चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीच्या माध्यमातून तुम्ही शांतता सलोखा समितीच्या बैठकीमध्ये रोड चांगले, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, शांततेमध्ये या जयंत्या पार पडाव्या अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. ते नियोजन कशा पद्धतीचं राहील?
बरोबर आहे. आम्ही नगर परिषदेचे सी ओ आणि संबंधित एम एस सी बीचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर यांना प्रत्येकाला आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला, तहसीलदारला यांना सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार करून याबद्दल त्यांनी रोड वगैरे दुरुस्त करावी, त्या ठिकाणी पोल आडवे येत असतील पोल हटवून घ्यावे, त्या ठिकाणी वायर येत असेल ते पण काढून घ्यावे, असे आम्ही सगळ्यांना पत्रव्यवहार करून आम्ही त्याची पूर्तता करीत आहोत. आणि लोकांना एक आम्ही एक सांगू इच्छितो की जयंतीमध्ये वगैरे फक्त डीजेचा वापर करू नये. त्यांनी डीजेमुळे सगळ्या लोकांना नुकसानच आहे, त्याचा काही फायदा नाही. त्याच्यामुळे पारंपरिक वाद्याचा उपयोग करून त्यांनी जयंती साजरी करावी असे एक आमचं आवाहन, विनंती आहे.
डीजेला परमिशन नाही ना तुम्ही?
परमिशन नाही देणार, परंतु कोणी इलिगल लावतात त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होतात, तरी पण त्याची पर्वा न करता काही लोक डीजे लावतात.
हा.
त्याच्यामुळे आम्हाला असं आव्हान आहे त्यांना की सांगणे आहे की त्या ठिकाणी त्यांनी डीजे लावू नये आणि पारंपरिक वाद्याचा उपयोग करावा.
तुम्ही बीडच्या धर्तीवर, संभाजीनगरच्या धर्तीवर त्या औरंगजेबाची कबर याच्यामुळे वाद निर्माण झाला होता, पण धाराशिव उस्मानाबादमध्ये तुम्ही कसलाही त्याचा अंश सुद्धा येऊ दिला नाही. एवढ्या चांगल्या पद्धतीनं ही नमाज पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण शांततेमध्ये धाराशिवमधला हा सण साजरा झालाय. काय वाटतं तुम्हाला याविषयी?
बरोबर आहे. हे धाराशिव शहरामधील लोक जे शांतताप्रिय आहेत, काही लोक असतात त्याच्यामध्ये तर त्यांना मोठ्या प्रमाणात शांतताप्रिय लोक आहेत, जे की शांतता कमिटीचे सदस्य वगैरे आहेत, त्यांनी लोकांना आवाहन करून की लोकांना शांत राहण्याचे आवाहन करतात.
बर,
आणि आम्ही प्रत्येक गोष्टीला आम्ही सक्षम आहोत आणि प्रत्येक बंदोबस्त आम्ही तयारीनिशी आहोत. चौदा एप्रिल असो किंवा त्याच्या अगोदर रामनवमी आहे, त्या प्रत्येक आम्ही जयंती आणि जे कोणते काही बंदोबस्त आहे त्याच्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
तुमचे जे पोलीस अधिकारी आहेत ते एवढे लढवय्ये आहेत, प्रत्येक काम जबाबदारीनं पार पाडतात, यांच्या बाबतीमध्ये काय शुभेच्छा पर आज काय बोलाल?
बरोबर आहे. मी एकटा किंवा माननीय पोलीस अधीक्षक साहेब एकटे एकट्यानं काही होत नाही. आमचे सगळे कर्मचारी आणि जे काही अधिकारी बांधव आहेत आमचे, ते आमचे हातपाय आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडून काम करून घेतो आणि त्याच्यामुळे ते शांतता पार पडते. हे आमचे जे कर्मचारी वगैरे आहेत आणि आम्ही सगळे एक कमिटी म्हणजे आम्ही एकत्रित काम केल्यामुळेच हे सगळं काही शांततेत पार पाडल्या जाते. आम्ही एकट्यानं कोणतं काम होत नाही.
शेवट शेवटचा प्रश्न आहे, राजकारणी लोक धर्मवाद, जातीवाद करून दंगली भडकवण्याचं उघड उघड काम करतात, तर सर्वसामान्य जनतेला तुम्ही पोलीस अधिकारी म्हणून काय संदेश देणार?
आम्ही लोकांना हे सांगतो की बा काही लोक समजा राजकीय आपली पोळी भाजण्यासाठी काही कामं करतात, काही राजकीय शांतता पण प्रस्थापित करण्याचं काम करतात, सगळे सारखे नसतात.
काही लोक असतात, परंतु लोकांना एक आता कळून चुकलेलं आहे की बा कोण काय कशा कशामुळे बोलतात. त्याच्यामुळे लोकांना कळून चुकल्यामुळे आता लोक पण शांतता प्रिय झालेले आहेत. लोकांना पण शांतता हवी आहे, गावातली शांतता राहावी, तिथे काही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये. त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो. त्याच्यामुळे लोकांनी कळून चुकल्यामुळे लोक पण कोणाच्या बोलण्यामध्ये येत नाहीत.
तुम्ही काय आवाहन करणार लोकांना?
आम्ही लोकांना हेच आवाहन करू की बा शांतता राखावी, प्रत्येक जयंती शांततेत आणि चांगल्या प्रकारे ते एन्जॉय करावी आणि त्यांनी अ, कोणताही अ, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये किंवा होऊ देऊ नये. असे काही घटना घडल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करावा, आम्हाला माहिती द्यावी.
Okay sir. तर हे आहेत शकील शेख साहेब. कुणाच्याही आमिषाला बळी पडू नका. राजकीय लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी जातीय दंगली उसळवत असतात, धर्मवाद निर्माण करतात, जातीवाद निर्माण करतात. हे सर्वसामान्य लोकांनी ओळखून घ्यावं आणि याच्यात काहीही फायदा नाही. जर आपण असं काय केलं तर पोलीस प्रशासन गुन्हे नोंद करते, आपलं नुकसान होत आहे. त्याच्याबद्दल राजकीय माणसापासून सावध राहावं, आपण शांततामय जीवन जगावं आणि येणाऱ्या जयंतीमध्ये सुद्धा डॉल्बीचा वापर करू नये. जर डॉल्बीला तर आम्ही परमिशन देणार नाही, जर बळजबरीनं डॉल्बी वापरल्या गेल्या तर त्याच्यावर निश्चित गुन्हे नोंद केले जातील. प्रशासन, पोलीस प्रशासन कुठेही कमी पडणार नाही. म्हणून सर्व जनतेला, येणाऱ्या जयंत्या करणाऱ्या, येणारे सण उत्सव साजरी करणाऱ्या सर्व जनतेने विचार करावा, पोलिसाचा कायदा हातात घेऊ नये आणि शांततामय जीवन जगावं असाच संदेश त्यांनी दिलाय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं जनता कायद्याचा वापर करते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनेलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.